Getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? Getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती 2019 संदर्भाने पवित्र पोर्टलबाबत ज्या काही महत्त्वाच्या अपडेट्स आहेत व महत्त्वपूर्ण बातम्या आहेत या घेऊन या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर येत असतो. आजसुद्धा अशीच एक महत्त्वाची अपडेट घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलबाबत संपूर्ण महाराष्ट्रभर कुठल्या ना कुठल्या वर्तमानपत्रामध्ये रोज काही ना काही अपडेट येत असतात. आजसुद्धा अशीच एक अपडेट औरंगाबादच्या एका वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे आणि ती पसंतीक्रमासंदर्भात आहे. मित्रांनो, प्रशासनाने सर्वप्रथम पसंतीक्रमासंदर्भात 6 एप्रिल ही तारीख दिलेली होती. मात्र 6 एप्रिल ही तारीख टळून गेली तरी पसंतीक्रम पवित्र पोर्टलवर सुरू झाली नाही. मात्र सदरच्या बातमीमध्ये पसंतीक्रमासंदर्भाने नवीन काय अपडेट आहेत ते पाहूया. पवित्रवर गुरुवारपासून प्राधान्यक्रम प्रक्रिया या मथळ्याखाली ही बातमी छापून आलेली आहे. शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर दुरुस्तीची सुरू असलेली प्रक्रिया संपता संपेना. भरती प्रक्रियेतील महत्त्वाचा प्राधान्यक्रम भरण्याचा टप्पा 11 एप्रिल रोजी सुरू होणार आहे आणि 3 वेळाबाबतचे वेळापत्रक देऊनही प्रक्रिया सुरू होऊ शकली नाही. त्यामुळे हे वेळापत्रक पाळले जाईल का याकडे बेरोजगारांचे लक्ष. त्यासमोरच जागा कशा प्रकारे भरण्यात येतील त्या संदर्भातली बातमी दिलेली आहे. जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका संस्था स्तरावर प्राथमिक, माध्यमिक अशा जागा भरल्या जाणार आहेत. यामध्ये सर्वाधिक जागा या जिल्हा परिषद स्तरावर 5000 आहेत. त्यानंतर अनुदानित शाळांमधील 3500 जागा या टप्प्यात भरण्यात येतील असं सांगण्यात येत आहे. डावीकडील हायलाईट केलेल्या भागात जर पाहिलं तर शिक्षक भरती प्रक्रियेत सध्या शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर अर्जातील दुरुस्तीची प्रक्रिया सुरू आहे. मार्च अखेरपर्यंत प्रक्रिया संपेल असे सांगण्यात आले होते. मात्र एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्राधान्यक्रम देण्याची प्रक्रिया सुरू झाली नाही. आजपर्यंत 2000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी अर्जातील दुरुस्तीची प्रक्रिया पूर्ण केली आहे. बाकी या बातमीमधील जी इतर माहिती आहे ती आपण यामागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलीच आहे, त्यामुळे ती या ठिकाणी पुन्हा पाहायची काही गरज नाही. म्हणजे यातील महत्त्वाचे अपडेट असं आहे की 11 एप्रिलपर्यंत पवित्र पोर्टलच्या साईटवर विद्यार्थ्यांना प्राधान्यक्रम भरण्यासाठीची सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत.
या बातमीतील आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म दुरुस्त करणे किंवा व्हेरीफाय करण्याचं काम बाकी आहे असं यावरून दिसतंय. 22 जानेवारीपासून या प्रक्रियेला मुदत देण्यात आली होती, मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजूनही काही प्रमाणामध्ये फॉर्म व्हेरीफाय केलेले नाही, त्याचबरोबर ती अर्जातील दुरुस्तीही केलेली नाही आणि त्यामुळे भरती प्रक्रियेला उशीर होत आहे. अजूनही काही विद्यार्थ्यांचे जर फॉर्म व्हेरीफाय करणे किंवा अर्जातील एखादी दुरुस्ती बाकी असेल तर त्यांनी शिक्षण उपसंचालक कार्यालयाशी संपर्क साधून त्याबाबतची दुरुस्ती व अर्ज सेल्फ व्हेरीफाय करून घ्यायचा आहे.
भरती प्रक्रियेला होणाऱ्या उशिराचं हेही एक कारण आहे मित्रांनो. एखादा उमेदवार भरती प्रक्रियेपासून वंचित राहू नये व डावलला जाऊ नये यासाठी प्रशासन वारंवार काळजी घेत आहे. पण आपलीही जबाबदारी आहे की आपणही आपला फॉर्म दुरुस्त किंवा काही व्हेरीफाय करणं बाकी असेल तर ते तात्काळ आणि वेळेत पूर्ण करायचे. तर ही होती मित्रांनो पसंतीक्रमासंदर्भातली महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा व आपल्या Getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पवित्र पोर्टलबाबत अशाच महत्त्वाच्या व उपयुक्त अशा अपडेटसह. धन्यवाद.